Tasty strawberry milkshake तयार करण्यासाठी या ठिकाणी मी आठ ते दहा फ्रेश स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत. तर याला दोन भागांमध्ये कट करून घेऊया. फ्रेश स्ट्रॉबेरी घ्यायची. आता सध्या स्ट्रॉबेरीचा सीझन चालू आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. असे दोन भागांमध्ये कट करायचे. इथे आठ ते दहा स्ट्रॉबेरी चॉप करून ठेवलेले आहे. साखर दोन चमचे घेतलेली, एक ग्लास थंड दूध आणि व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेला आहे. स्ट्रॉबेरी नंतर जात आहे साखर, नंतर घालूया एक ग्लासभर दूध, नंतर घालूया आईस्क्रीम. घट्टसर एकदम मिल्कशेक तयार आहे. ग्लासमध्ये आपण ट्रान्सफर करूयात. ग्लासमध्ये ट्रान्सफर करण्याआधी आपण ग्लासला डेकोरेट करूयात. स्ट्रॉबेरीने आधी डेकोरेट करूयात. फटाफट तयार होणारी समर मिल्कशेक घरी नक्की बनवा. हवे तेव्हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्सना झटपट तयार होणाऱ्या मिल्कशेकचा आस्वाद द्या. लहान थोर सर्वांनाच हे मिल्कशेक खूप आवडते. आता वरून थोडी व्हॅनिला आईस्क्रीम घालूया. स्ट्रॉबेरीचे कट केलेले पीसेस घालून गार्निश करूयात. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सगळीकडे जरूर शेअर करा. त्याचसोबत आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. कडक उन्हाळा चालू आहे, सर्वांनी जरूर काळजी घ्या. भेटूया लवकरच नवीन रेसिपी नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.